संघ आणि भाजपामध्ये वाढते मतभेद, सरसंघचालक मोहन भागवत यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वादळ. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत जो सध्या महाराष्ट्र आणि राष्ट्रीय राजकारणात चर्चेचा विषय बनला आहे. सरसंघचालक मोहन भागवत यांच्या अलीकडील वक्तव्यामुळे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघात मतभेद वाढत असल्याचे संकेत मिळतात आहे. हे वक्तव्य महाराष्ट्रात नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या अपयशानंतर आले आहे. महाविकास आघाडीने निवडणुकीत चांगले यश मिळवले आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की भागवत यांच्या वक्तव्यानंतर काय परिस्थिती निर्माण झाली आहे आणि याचा भाजपच्या आगामी निवडणुकांवर कसा परिणाम होऊ शकतो. महाविकास आघाडीने लो- महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळवल्याने भाजपला तगडा फटका बसला. या पराभवानंतर भाजपने राज्यभर जनसंपर्क वाढवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. पण त्याचवेळी सरसंघचालक मोहन भागवत यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वातावरणात एकच खळबळ उडाली. भाजप आणि संघामधील संबंधावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. भागवत यांच्या वक्तव्यामुळे भाजपमध्ये नाराजीचे सूर ऐकू येऊ लागले आहे. अनेक राजकीय विश्लेषकांचा असा अंदाज आहे की जर या मतभेदांवर लवकरच तोडगा निघाला नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपला याचा मोठा फटका बसू शकतो. मोहन भागवत यांनी त्यांच्या वक्तव्यात जातनिहाय जनगणनेची मागणी मांडली. ही मागणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आधीच केली होती आणि आता संघाने त्यात समर्थन दिल्याने भाजपवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. या जनगणनेतून खरे पीडित कोण आणि गरजवंत कोण याचा शोध घेता येईल असे संघाचे म्हणणे आहे. अशा परिस्थितीत भाजप प्रणित सरकार आणि संघ यांच्यातील ताणतणाव वाढण्याचे संकेत मिळतात आहे. याचा थेट परिणाम भाजपच्या आगामी विधानसभा निवडणुकीतील का-, कामगिरीवर होऊ शकतो. मोहन भागवत यांच्या या वक्तव्यानंतर संघाची पुढील भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. भाजपला आगामी निवडणुकांमध्ये संघाचा पाठिंबा मिळेल का हा मोठा प्रश्न आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते संघ भाजपामध्ये वाढणारे मतभेद जर सोडवले गेले नाही तर भाजपला महाराष्ट्रात अजून एका पराभवाचा सामना करावा लागू शकतो. आता सगळ्यांचे लक्ष आहे की संघ आणि भाजपमधील हे मतभेद कसे मिटतील. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे खूपच महत्त्वाचे ठरणार आहे.
जर दोन्ही बाजूंनी मतभेद सोडवले गेले नाही तर भाजपला महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागू शकते. या सर्व घडामोडींवर आपण लक्ष ठेवून आहोत आणि आपल्या आपल्याला या संबंधीचे अद्ययावत वृत्त दिले जाईल. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.